ए गोल्डन, गोल्डन.
येतो ना तो, पण उगाच फिरत होता काहीतरी. पिवता ना पाणी यात तुमच्या. ह्यो भाऊ इलो इलो.
हा येलो.
ह्यो इलो रे काका. हे इकडे गोल्डन, हे इकडे गोल्डन, ये इकडे.
ए नाही गेलो पुढे.
गेला, ऐकतच नाही बघ.
गेलो बघ तो.
बोको गेलो.
तरी असतो लपात. तिथे तू जाऊ नको.
गोल्डन लाग मारलास तर गोल्डन काय तुका जागेवर भेटणार नाही.
कोणा भोकला काय?
नाही
आवाज आला भोकल्यात नाही का?
तो कोणा बघतो. त्यांचे कुत्रे नाहीत ना तिकडे. गोल्डन कसं. होय होय इकडे. तिकडे काय होतं रे? कुठे गेलास? हा काय बघता बघ असं.
संध्या का?
ठीक आहे.
या का? इली इली लाईट.
आता काय घाबरून साहेब रवलेत का इथे?
तो घाबरणार आहे. चल चल.
तो बघा कुठे होता माहितीये? या झाडात होता इथे आणि सुटीने बघितलं आणि आत गेली ती. होय लपान होतो तो थोय.
तिथे का वर पाठवून बघ काय?
हो होतो.
असतो वाटत.
मी अकोला येतो तेका, त्यांना बघितलं आणि सुटीने आणि घरात पळाला मग.
याला दाखवायचं ना गोल्डनला.
गोल्डन फिरत तू गेलो ते का शोधू. पळालो तो परत येत आता.
काय नको घेऊ अजिबात, कोणा खाली भेटत नाही काय नाही. ही लोक सारखे शिव्या पाठी.
गो बाय, तू घरात चल.
इकडे ये. हे खाई गेला खाई.
ए, कोण कुठे जात नाही, चल घरात. भिजलंच बघ.
चल ये.
चल घरात, चल घरात.
अरे आता येतं.
बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस. रे बस, चल. खाली बस.
<laughs> ऐकत होता तो.
वा. तू चल, त्यांना फोन कर राजू.
जा जा, ही बघ काठी आणले. आता रव, आता रव.
या बट्टा.
माझ्यावर मारतो शेप.
माझी बाळा शाना देता देतय म्हणून सांग. ते सांग मारुतास काय देतय देतय. हा, बैल बैल इलो मार बैल इलो बैल मारकुटो बैल मारकुटो बैल आमचो मारकुटो बैल माझो माझे बाबू शानो माझे बाबू शानो.
गच्च धरून राहिलं.
ताकद बघ लावता.
हे गोल्डन सोड, काठी आणू.
ही बघ काठी हा.
थांब आई, काय काठी आणतो, थांब थोडा आधी.
ही बघ काठी आणतो गोल्डन.
हाय हाय.
आज गच्च धरलाय दादा. ए गोल्डन सोड, ही बघ काठी घेतलं, सोड.
सोड, सोड आधी. सोड गेलो.
<laughs> ए, एवढा घाबरतोस? ए गोल्डन, इकडे बघ. काय आलं रे?
बाबडी माझी. पप्पी घे. अरे पप्पी घे, पी सगळा सोडून दिलंस.
झाले, बसले. दमलं? ए गोल्डू, दमलं? दमलस दमलस? होय? कोण आहे रे गोल्डन? कोण आहे रे? किती उभं राहतोस? ए गोल्डन,
उघडदार.
ए गोल्डन.
आता ता मोडून ठेवशील, गॅस मोडून झाला. आता आता पाठी
अरे हळू मारशील पाय. गोल्डन, हळू हळू.
मागा कुठं जाऊशील?
नाही नाही बायको.
बघ.
थांब थांब. अरे हो, थांब थांब म्हणतोय.
आलं धुमाकूळ कसं नाही. ये बघ, ये बघ, येता काय होत?
फटाकडे दे ते पाय दे.
अरे अरे अरे.
इकडे रे. बोलो. हा बाय. चल.